पुण्यातील कोथरूड येथील माहेश्वरी विद्या प्रचारक मंडळ संचलित महेश बालभवनच्या वतीने गेल्या तीस वर्षापासून हिवाळी शेकोटी शिबिर आयोजित करण्यात येते, ज्यामध्ये बालभवन व्यतिरिक्त बाहेरील मुले सुद्धा सहभागी होतात. यंदाही हे शेकोटी शिबिर वैशिष्ट्यपूर्ण ठरलंय. दरवर्षी बालभवनच्या वतीने काहीतरी नवीन विषय घेऊन हा उपक्रम साजरा केला जातो. यंदा आपल्या हिंदू राष्ट्राचे मंगलमय प्रतीक असलेले प्रभू रामचंद्र अयोध्येत अनेक शतकांच्या प्रतीक्षेनंतर बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विराजमान होणार आहेत. तोच विषय घेऊन यंदाची शेकोटी अत्यंत आनंददायी आणि पवित्र वातावरणात साजरी झाली. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला भारताचे प्रथम नागरिक असलेले माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे प्रमुख अतिथी म्हणून लाभले. लहान मुलांनी पंतप्रधान मोदींची वेशभूषा परिधान करून ही भूमिका निभावली. त्यांच्या अध्यक्षतेखाली प्रभू रामचंद्रांचे आगमन झाले. काही प्रत्यक्ष अयोध्या बालभवनात प्रकट झाली आणि मुलांच्या आनंदाला पारावार उरला नाही. यंदा या कार्यक्रमात दोनशे मुले आणि जवळजवळ त्यांचे चारशे पालक उपस्थित होते. सुमारे दोन तास मुले आणि पालक अयोध्येतच वावरत होते आणि शेकोटीचा आनंद घेत होते. अशा या सुंदर वातावरणाचा मुलांसह पालकांनी आस्वाद घेतला. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष श्रीराम प्रसाद राठी, सचिव सवंदना मुंदडा आणि संचालिका सुरेखा कारवा उपस्थित होते.
नमस्कार, मैं मैं सुरेखा करवा, महेश बालभवन की संचालिका. महेश बालभवन हे एकूण एक सप्टेंबर एकोणीसशे ब्याण्णव साली सुरू झालं. आज तेहतीस वर्ष झाली बालभवन चालू आहे, अविरतपणे कार्यरत आहे. बालभवनमध्ये दोन वर्षापासून ते आजी आजोबांपर्यंत सगळ्यांसाठी इथे वेगवेगळ्या पद्धतीचे वर्ग चालू असतात आणि त्या वर्गाचा लाभ हजारो विद्यार्थी रोज इथे घेत असतात. दरवर्षीप्रमाणे गेली तीस वर्ष आम्ही हा शेकोटी कॅम्पफायरचा कार्यक्रम आम्ही घेतो. हा कार्यक्रम दरवर्षी एक वेगळा वेगळी थीम घेऊन करत असतो. त्यातलीच ह्यावर्षी बावीस डिसे बावीस जानेवारीला जी रामनवमी रामाचा कार्यक्रम होणार आहे अयोध्येत, त्या धर्तीवर आम्ही प्रत्यक्षपणे मोदीजींना इथे बोलवलेलं होतं. मुलांमधूनच प्र प्रतिकात्मक तयारी करून मोदीजी श्रीरामाला घेऊन इथे आले, आपल्या बालभवनमध्ये आले. इथे आज दोनशे मुलं इथे होते, त्यांचे चारशे पालक इथे होते सगळे, आणि त्यांच्यासमोर हा कार्यक्रम झाला आहे. मोदीजी रामाला घेऊन इथे येत आहेत, शेकोटी प्रज्वलन करतायत, बा पालकांना मुलांना संदेश देत आहेत आणि तसंच ह्या ग्राउंडचंसुद्धा ते नावलौकिक त्यांना मिळालेलं आहे की जी गेली बत्तीस वर्षे हे गा ग्राउंड चालू आहे आणि ह्या ह्या ग्राउंडचं सगळ्या मुलांना खूप फायदा होत असतो. त्याचा त्यांना अविरतपणे कार्यरत राहो हे असं बालभवन असं त्यांनी आश्वासन सगळ्यांनी दिलेलं आहे आणि त्याच पद्धतीने ह्या बालभवनला अजून मोठं ग्राउंड मिळावं असंही त्यांनी सुचवलेलं आहे.